नमस्कार रसिक मित्र मैत्रिणींनो, संदीपच्या मनातले या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण माझी सर्वात जवळ असणारी कविता तुमच्या हातात कुठं काय असतं हे ऐकणार आहोत. बरेचदा आपण विचार करतो की तुमच्या हातात, आपण बरेचदा बोलूनही जातो की आपल्या हातात काय आहे, तर तुमच्या हातात बरंच काही असतं हे सांगणारा मुक्तछंद किंवा कविता आज आपण ऐकणार आहोत. तुमच्या हातात कुठं काय असतं? तुमच्या हातात कुठं काय असतं? तुमच्या हातात कुठं काय असतं? मुलाखतीला अगदी टापटीप आवरून, मुलाखतीला अगदी टापटीप आवरून, योग्य पद्धतीनं बोलून समोरच्याला कितीही प्रभावित केलं तरी मुलाखतीनंतर नक्की काय होणार हे कुठं तुमच्या हातात असतं. मुलाखतीला अगदी टापटीप आवरून समोर योग्य पद्धतीने समोरच्याला बोलून कितीही प्रभावित केलं तरी मुलाखतीनंतर नक्की काय होणार हे कुठं तुमच्या हातात असतं. रस्त्याने टू व्हीलरवर प्रवास करताना, रस्त्याने टू व्हीलरवर प्रवास करताना अगदी हेल्मेट घालून, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स खिशात ठेवून रस्त्याच्या डाव्या बाजूनं एका सुनिश्चित वेगानं तुम्ही गाडी चालवत असताना देखील नेमका तुमचाच अपघात होतो हे कुठं तुमच्या हातात असतं. रस्त्याने टू व्हीलरवर प्रवास करताना अगदी हेल्मेट घालून, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स खिशात ठेवून रस्त्याच्या डाव्या बाजूनं एका सुनिश्चित वेगात तुम्ही गाडी चालवत असतानाच तुमचाच अपघात होतो हे कुठं तुमच्या हातात असतं. दुसऱ्याच्या लग्नात गेल्यावर नेमकं तुमच्या शेजारी तुम्हाला नको असणारा माणूसच बसणं, दुसऱ्याच्या लग्नात गेल्यावर नेमकं तुमच्या शेजारी तुम्हाला नको असणाराच माणूस बसणं, एसटीमध्ये बसल्यावर नेमकं ओकारी करणारा माणूसच तुमच्या शेजारी बसणं आणि घरात पाहुण्यांनी घर गच्च भरलेलं असताना आपल्या घरची लाईट जाणं हे कुठं तुमच्या हातात असतं.
दुसऱ्याच्या लग्नात गेल्यावर नेमकं तुमच्या शेजारी तुम्हाला नको असणारा माणूसच बसणं, ST मध्ये नेमकं उकारी येणारा माणूसच तुमच्या शेजारी येऊन बसणं आणि पाहुण्यांनी घर गच्च भरलेलं असताना आपल्या घरची लाईट जाणं, हे कुठं तुमच्या हातात असतं? मस्त मूड असतानाच नेमकं आपण बायकोला बाहेर जेवायला जावं असं म्हणणं आणि त्याच वेळी बायकोने नको आज घरी स्वयंपाक भरपूर आहे, पुन्हा कधीतरी जाऊ असं म्हणणं, हे कुठं तुमच्या हातात असतं? मस्त मूड असतानाच नेमकं आपण बायकोला बाहेर जेवायला जावं असं म्हणावं आणि त्याच वेळी बायकोने तुम्हाला आज घरी स्वयंपाक भरपूर आहे, पुन्हा कधीतरी जाऊ असं म्हणणं, हे कुठं तुमच्या हातात असतं? मुलानं आपल्याला बाबा खेळायला चला म्हणावं, मुलानं आपल्याला बाबा खेळायला चला म्हणावं, आपण त्याच्यासमोर क्रिकेट खेळताना पहिलाच बॉल मारला की तो बॉल नेमका शेजारच्या खिडकीला जाऊन त्याची काच फुटणं, हे कुठं तुमच्या हातात असतं? मुलानं बाबा खेळायला चला म्हणावं आणि आपण त्याच्यासमोर क्रिकेट खेळताना पहिलाच बॉल मारावा आणि तो बॉल शेजारच्या खिडकीच्या काचेवर बसून काच फुटावी, हे कुठं आपल्या हातात असतं? एखाद्याच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन आपण स्मशानात गेलो असताना, एखाद्याच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन आपण स्मशानात गेलो असताना ऐन वेळेस व्हॉट्सअपवर आलेला एखादा विनोद अशा क्षणी आठवणं आणि न राहून आपण खुदकन हसणं, हे कुठं आपल्या हातात असतं? एखाद्याच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन स्मशानात गेलो असताना नेमकं त्याच वेळी व्हॉट्सअपवर आलेला खळखळून हसवणारा जोक, एखादा विनोद आपल्याला अशा क्षणी आठवणं आणि आपण न राहून खुदकन हसणं, हे कुठं आपल्या हातात असतं? देवाच्या दर्शनासाठी कधी नाही ते तुम्ही देवालयात जाणं, देवाच्या दर्शनासाठी कधी नाही ते तुम्ही देवालयात जाणं, जाताना हार, फुलं, पेढे, नारळ घेऊन जाणं आणि नारळ फोडला असता नेमका तुमचाच नारळ नासका निघणं, हे तिथल्या अनेकांनी बघणं, हे कुठं तुमच्या हातात असतं?
तुम्ही गाडीवर प्रवास करत असताना दिसणाऱ्या किंवा हात करणाऱ्या कोणाही प्रवाशाला माणुसकी म्हणून, तुम्ही गाडीवर प्रवास करत असताना दिसणाऱ्या कोणत्याही किंवा हात करणाऱ्या कोणत्याही प्रवाशाला माणुसकी म्हणून लिफ्ट देणं आणि त्याचा प्रवास संपल्यावर गाडीवरून उतरून झाल्यावर त्यानं साधं thank you सुद्धा न म्हणणं हे कुठं तुमच्या हातात असतं? तुम्ही गाडीवर प्रवास करत असताना दिसणाऱ्या किंवा हात करणाऱ्या कोणाही प्रवाशाला माणुसकी म्हणून लिफ्ट देणं आणि त्याचा प्रवास संपल्यानंतर गाडीवरून उतरून झाल्यावर त्यानं साधं thank you सुद्धा न म्हणणं हे कुठं तुमच्या हातात असतं? सुट्टीच्या दिवशी तुम्ही जरा लोळत पडून टीव्ही बघावं, सुट्टी एन्जॉय करावी, जरा काही चमचमीत खात आपल्या सहचारिणीशी चार गप्पा माराव्या असं ठरवणं आणि नेमकं त्याच वेळी दारात कोणीतरी पाहुणे सहकुटुंब येणं हे कुठं आपल्या हातात असतं? सुट्टीच्या दिवशी तुम्ही जरा लोळत पडून टीव्ही बघावं, सुट्टी एन्जॉय करावी, जरा काही चमचमीत खात आपल्या सहचारिणीशी चार गप्पा माराव्या असं ठरवणं आणि नेमकं त्याच वेळी दारात कोणीतरी पाहुणे सहकुटुंब यावं हे कुठं तुमच्या हातात असतं? तसं पाहिलं तर जन्म घेणं आणि मरण येणं आपल्या हातात नसतंच मुळी. तसं पाहिलं तर जन्म घेणं आणि मरण येणं आपल्या हातात नसतंच मुळी. पण या दोन्हीतलं अंतर जे जीवन म्हणून आपण जगतो ते मात्र आनंदाने कसं जगावं हे मात्र आपल्या हातीच असतं. तसं पाहिलं तर जन्म घेणं आणि मरण येणं आपल्या हातात नसतंच मुळी, पण या दोन्हीतलं अंतर जे जीवन म्हणून आपण जगतो ते आनंदाने कसं जगावं हे मात्र आपल्या हातात असतं, हे मात्र आपल्या हातात असतं, हे मात्र आपल्या हातात असतं. मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवाराला, घरातील सदस्यांना ही कविता अवश्य पाठवा व माझे लेखन त्यांच्यापर्यंतही अवश्य पोहोचवा. धन्यवाद.